हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणीनं, उजाडलं, व्हिडिओ काढायचा टाइम झाला. <laughs> हो का, भिजली सगळी मी, आहे का? ती काय झालं माहितीये का, रात्री आम्हाला सकाळपासून, हो का, भिजली सर, कपडे भिजले ती माझी. पाणी भरून घेतलं, टाकी भरली, टाकी पूर्ण मोकळी झाली होती. टाकी पहिली वरची भरून घेतली. आता तुम्हाला सांगते, झाडांना पाणी दिलं. ही काय पटांगणात दिसतंय का वल्ल वल्ल? तुम्हाला दाखवते मी. परत बॅलर भरून घेतला. आता बरंच लय अजून काम आहे, भांडी कुंडी घासायची, भांडी घासायच्यात ही. आता तुमच्या दाजींना मी आहे ना कुरिअर पाठवायला आज, म्हणजे कुरिअर पाठवायसाठी ह्याला लावलंय तालुक्याला. काय झालं, कुरिअर बऱ्याच दिवस झाला आता मसाला सांडग चालू केलं, म्हणजे आता करायचं करायचं, पण काय आता माझं शिलाई मशीनचं पण काम, तुमचं दाजी कुठं तालुक्या आपलं ह्याला कामाला जात्यात मार्केटवर, कांदा मार्केटला, तर त्याच्यामुळं काय एवढा लोड मला झेपाना झालाय, त्याच्यामुळं मी रिलॅक्स मध्येच आहे. आणि बऱ्याच भाऊ बहिणीच्या अशा बऱ्याच दिवसाच्या अशा म्हणजे कुरिअर आपलं ही ऑर्डर होत्या, तर ते आज मी पाठवून दिल्या त्या भाऊ बहिणींनो. पॅकिंग करून ठेवलेल्या होत्या आणि पाठवून दिल्या ते आज. आता काल तुमच्या दाजींना सुट्टीच होती, पण काल दाजी काय तुमचं काम आणि दमून जाते, त्याच्यामुळं काय तालुक्याला गेलं नाही तर, पण आज त्यांच्या गाडीचं आयल संपलं म्हणून गेलं तालुक्याला. तर आज दिल्यात बघा कुरिअर पाठवून. आता मसाला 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 तर अजून काय केला नाही भावा बहिणींनो मी, काय सांगायचंय. असं वाटतं कोणतं काम करावं, शिलाई मशीनचं करू का ही बिझनेस करू का नेमकं काय करू, त्याच्यामुळं थोडं रिलॅक्स झालंय. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. तर आता शिवण्या मगाशी काढत होती चित्र, चितार काल अपूर्वाचं काढलं तसलं चित्र. तर आता अजून बरंच लय काम आहे बरं का भाऊ बहिणीनं, भांडी ही घासायच्यात मला. आता लाईट नेमकी गेली बघा, पाणी भरत होती मी, भरलं निम अर्ध पाणी, म्हणजे निम अर्ध कसं भरलं, म्हणजे सगळं पाणी भरलं, वरची टाकी भरली, खालचं म्हणजे खाली वेल राहायचं ती भरलं, झाडांना पाणी दिलं. अपूर्वा तवर स्वयंपाक करते, अपूर्वाला स्वयंपाक करायला लावला. आता भांडी घासायच्यात अजून मला, हो का भांडी ठेवल्यात बाहेर, हो का झाडांना ही पाणी ही दिलं मस्तपैकी. काय झालं?
डोळ्यातच मिरची गेली.
अ? अगाय अगाय आय, तिकडे बेलरकड जा, बेलरकड जा, हात धु पाहिला.
आणि मी ना ती कागद आहे ना खिडकीच्या बाहेर टाकायला गेले, डोळ्यातच गेली मिरची.
खिडकीच्या बाहेर तसा कागद टाकत असते, मग वाऱ्यानं जाईल नाही तर काय होईल? हा मसाल्याचा कागद ए पोरे चिमटा घेते, कपडे फाडते काय? हा दिठी होती का तर यार तरा.
हो का, मसाला घालून घेतला डोळ्यात हा पूर्वानी. काय करायचं भावा बहिणीनं, कालवण करत होती कालवण. आणि ही घेती कात्रीनं कपडे कापून हे जे ते हे जे काय म्हणतात, निघाला का?
नाही.
हा.
लय कस तरी झालं बाई.
तिनं काल अपूर्वाचं चित्र बघितल्या भावा बहिणींनी लय हाय ना भारी भारी कमेंट केल्या होत्या. तर तिने काल सकाळी चित्र काढत बसली होती भावा बहिणींनो. तिला बी भारी भारी कमेंट करा, ती कमेंट वाचत असती शिवन्या. हो, तिच्या आईला कुणी नावं ठेवलेली बघितलं तरी तिला लय नाराज होती ती. <laughs> असू द्या होय, नावं ठेवल्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही. चल शिवन्याचं चित्र बघू आता भावा बहिणींनो. आण ग बघा, तिने बी काढलंय चित्र काल. आण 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 पटकीनं, मी तर सगळी भिजली बघा. काल काय आमच्याकडे नुसतं वारं कावदान झालं भावा बहिणीनं, पाऊस नाही आला. आता बघू शिवण्याचं चित्र. हो का?
तिचं बघून काढलंय.
अपूर्वाचं बघून काढलंय या शिवण्याने चित्र. हो का? पण तिला नाही एवढं जमलं व, तिचा डोळाच कुठं तरी गेला बुबड त्याच. <laughs> डोळा नाही एवढा भारी जमला. आणि अपूर्वाने पण बघूनच काढलंय भावा बहिणींना, हाय ना? अपूर्वाने पण बघूनच काढलंय व. हो का, आज जरा शिरवाळच आहे थोडं, ऊन म्हणजे असं हीच आहे आज.
जीव मरणाचा तार फाडला माझा.
अपूर्वाचा जीव मरणाचा तरपडला भावा बहिणीनं, मिरची डोळ्यात गेली ती. आता तुमच्या दाजीला आहे ना <clears throat> तालुक्याला लावलंय ना, तर आता दाजीला बरंच लय खायला आणायचं. काय झालं, बऱ्याच दिवस झालं काय खायला खाल्लेलंच नाही. तर आज दाजीला तालुक्याला गेले तर सांगते आणायला. होय, काय काय आणायला सांगायचं? हिला तर केकच खाऊ वाटलाय बघा. बरं तुझ्या मनाने केक आणाय सांगू, लिस्ट करून ठेव काय काय आणायचं, पप्पाला व्हॉट्सअपला पाठवू.
केक.
आण ना वय, आण वय.
केक
तसं तर तुमचं दाजी लय ध्यानाने सगळ्या गोष्टी घेऊन येतात आधीच भाऊ बहिणी.
केक, कुंदा, दूध, दही अजून.
दही दूध लोणी घेऊन आली खायला घरी ग.
मग तू खरं बांधताय सांगणार आहे ना?
हा, काय?
ओके.
झोका नाही बांधणार मी. आणि ती चष्म्याचं ठेव माझ्या.
हा.
ती काय खेळायची वस्तू नाही.
का गं नाही बांधायला मग?
हा.
का?
पिया गेली तासाला. आता जरा जमलं तर आणतेल तुमचं दाजी तासावरनं तिला. भाऊ बहिणीनं येता येता तालुक्यावरनं आलं तर येतेल घेऊन.
बाबाला फोन करून सांग ना म्हणा. आता किती 11 वाजले असतील ना?
सांग. हा.
मग तिला तास सुटला असेल ना आता.
सुटतो का 11 वाजता?
हा.
बर बर, सांगते की पप्पाला फोन कर. चला बाय भावा बहिणीनो, लाईट गेली. अपूर्वाच्या डोळ्यात गेली मिरची.
एका नाही, दोन्ही डोळ्यात गेली.
दोन्ही डोळ्यात गेली मिरची. चला अपूर्वाचा स्वयंपाक बघू काय काय केलंय. मला तर उभा राहून चालायला लागलं तरी हो का असं. सकाळी आली बाय लाईट.
कालचीच रेसिपी केली. तो शेंगदाणे जळाले.
हो का, शेंगदाण्याचा दुरुळा केलाय अपूर्वाने. हो का.
अगं त्या मिरचीच्या नादात काय मला सुचतच नव्हतं.
बरोबर चल. की तू खायचा आता शेंगदाणा.
बर.
करपून टाकलेलं दुरुळा दुरुळा.
दुसरं भाजते ना. त्याचं काहीतरी करावं लागल.
कांदा ती चांगलं लाल तळून द्यायचा असतो कांदा.
हं.
आली लाईट. बरेच दिवस झाला अपूर्वाला कलाकंद खाऊ वाटलंय आणि ते आणलंच नाही. आज सांगते आणायला भावा बहिणी. तुमचं दाजी गेलं तालुक्याला तर कलाकंद कर आपल्याला शेंगदाण चांगलं लागते थोडा थांबा गीतीच उलस खायला.
हं. <laughs> कुरकुरीत लागत असते.
कशाच कर आपल्याला म्हणजे असं कोळसा खाल्यावर लागतंय.
मग काय खाती?
मला सवय आहे ना मातीची, त्याच्यामुळं.
खायचं का तुला? हो का? लय कर आपलं.
पाणी आण तांब्यात, चल पटक्यात.
पाणी दे, पाणी दे तिला. हांडा नाही भरलेला.
नाही ना.
मग मोटर चालू केली ती भरून तरी घ्यायचा हांडा.
माझं दे ना राहिलं.
तुमच्या दाजीची वाट बघत बसते आता भावा बहिणीनं. आज लय खायला यायचंय म्हणून. शिवण्या तर केकच खाऊ वाटतोय सारखा. हम्म, होय शिवण्या. शेंगदाणा खायचं म्हणलं की माझं दाबाट दुखतंय बघा. हे आकाळ दुखते ते आणि हे का म्हण काय ना निबार वस्तू चावाय मला त्रास होतो.
जरा दुकान.
हे का हे आकळ दुखते ते चावायचं म्हणलं की. मस्त हवा सुटली आहे, ढगाळ वातावरण. खाल्लं बाय भावा बहिणीनं शेंगदाणा आज. मी खात नाही गावा शेंगदाणा हे असं जास्त. हम्म?
इकडे बघ.
काळ कोळशावाने झाले बाई. मलाच कस तरी होतं एवढं
खरपून उलट गॅस कमी करायचा ना.
अगं गॅस आहे ना ठेवलेला मी फुल बर का भाजायसाठी पटक्यास, आणि ना तेवढ्यात मिरची गेली. काय करू काय करू, आली तशीच बाहेर.
चला भाऊ बहिणींनो, चला बाय बाय. दाजीने काय काय खायला आणलं दाखवीन पुढच्या हिडेवात.